मराठवाड्यात दुष्काळाचं सावट, साडेआठ हजार गावे दुष्काळाच्या छायेत. आठ हजार चारशे शहाण्णव गावांची आणेवारी पन्नास पैशांच्या आत. रब्बीसह खरीपातील पिकांच्या उत्पादनावर संकट. यंदा पाऊस कमी झाल्याने मराठवाड्यातील तब्बल आठ हजार चारशे शहाण्णव गावांवर दुष्काळाचं गडद सावट आहे. प्रशासनाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार आठ हजार पाचशे एक गावांपैकी आठ हजार चारशे शहाण्णव गावांची पैसेवारी पन्नास पैशांच्या आत आहे. म्हणजेच ही गावं सरकारच्या नजरेत दुष्काळ सदृश्य आहेत.
जिल्ह्यामध्ये सातत्याने, बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये दुष्काळाचं सावट हे गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने. मात्र ज्या काही प्रशासकीय यंत्रणा आहेत हा त्या यंत्रणेचं याच्याकडे लक्षच नाही. त्या यंत्रणा पाणी साठा किती आहे, बिंदुसरा धरण असेल किंवा माजलगाव बॅकवॉटर असेल, आज बीड शहराला पंधरा ते सोळा दिवसाला पाणी पिण्यासाठी मिळतंय. आउटस्कटच्या भागामध्ये वीस दिवसाच्या पुढे पाणी मिळतं.
महसूल विभागाकडून तीस ऑक्टोबरला सुधारित आणि पंधरा डिसेंबरला अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आली. त्यात मराठवाड्यातील पन्नास पैशांच्या आत पैसेवारी असलेल्या गावांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती.
नांदेड जिल्ह्यात यावर्षी पावसाची आकडेवारी ही सरासरीपेक्षा जास्त असली <clears throat> तरीसुद्धा पावसाचं वितरण हे अतिशय असमान असं आहे. काही तालुक्यांमध्ये, काही मंडळांमध्ये एकाच दिवशी अडीचशे ते तीनशे एम एम एवढ्या पावसाची नोंद झाली, तर अनेक मंडळ असे आहेत की ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे अत्यल्प आहे. त्याचबरोबर जिल्ह्याचं जे प्रमुख पीक आहे सोयाबीन, त्यावर जे वेगवेगळे रोगराई पसरली, येलो मोझाईक व्हायरस असेल किंवा त्याच्याबरोबरीला काही बुरशीजन्य आजार असतील, यामुळे सुद्धा पिकाचं उत्पन्न हे घटलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्याची आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे.
दरम्यान अतिवृष्टी, अवकाळी आणि दुष्काळामुळे अगोदरच सोयाबीन, उडीद, मूग, कापूस, ज्वारी या रब्बी पिकांच्या उत्पादनावर परिणाम झालेला आहे. ज्यात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे मराठवाड्यातील प्रकल्पांनी उन्हाळा सुरू होण्याअगोदरच तळ गाठला आहे. त्यामुळे रब्बीसह आता खरीपातील पिकांच्या उत्पादनावर सुद्धा परिणाम जाणवणार आहे. परिणामी मराठवाड्यात गहू, हळद, ऊस, केळी या पिकांचा पेरा कमी होऊन उत्पादन सुद्धा कमी होणार आहे. ज्यामुळे बाजारपेठेत गहू, ज्वारी, तांदूळ, तूर, मूगडाळ, उडीद डाळ या खाद्यांचे दर व भाजीपाला दर वाढून महागाईचा भडका उडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार आहे.
बीड जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती, संपूर्ण बीड जिल्हा दुष्काळात आहे. दुष्काळामुळं बीड जिल्ह्यामध्ये अगदी सगळ्या पावसाळ्यात दहा ते बारा दिवस पाऊस झालेला आहे आणि पाऊस कमी झाल्यामुळं मच्छीमारांनी, मच्छीमार संस्थेने जे काय तलावामध्ये मच्छीबीज साठवणूक सुरुवातीच्या थोड्या पावसावर केलेलं आहे त्याची अतोनात नुकसान झालेले आहे, त्याची कसलंही वाढ झालेली नाही. मच्छीमारांनी जाळे खरेदी करणे, आज मच्छीमारावर पूर्ण उपासमारीची वेळ आलेली आहे.
पण नाही, आता नोव्हेंबरच्या एंडिंगला आता आमच्या संत गाडगेबाबा जलाशय घाणेवाडी येथे फक्त चार टक्केच पाणी उपलब्ध आहे. तर त्यामुळे आणखीन तर पूर्ण हिवाळा जायचा, पूर्ण उन्हाळा जायचा, म्हणजे जवळपास सात ते आठ महिने जायचे अजून. तर यासाठी शासनानं आम्हाला पाण्यासाठी जे जे संत गाडगेबाबा जलाशयाच्या आजूबाजूचा परिसर आहे, जालना तालुक्यामध्ये जे जे परिसर आहे त्या परिसरामध्ये पाण्याची उपयुक्त अशी योजना करावी. एक तर जायकवाडीतून पाणी द्यावे, अन्यथा टँकर दोन दोन चालू करावे. जे काही होईल, जे काही शासनानं पाण्याच्या व्यवस्था चालू करता येईल ते चालू कराव्या. आणि जे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की जनावरांसाठी जो चारा छावण्या करतात शासन, तर चारा छावण्या चालू न करता तुम्ही तुमच्याकडे डिपार्टमेंट आहे, तुमच्याकडे पूर्ण माहिती आहे शासनाकडे, त्यांनी ज्या ज्या शासनाच्या माणसाकडे जे जे जनावर आहे तर जनावरांच्या मालकांच्या खात्यावर त्यांनी पैसे टाकावे.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गावे एक हजार तीनशे छप्पन्न, पैसेवारी पंचेचाळीस पूर्णांक एकावन्न. जिल्हा धाराशिव, गावे सातशे दहा, पैसेवारी सत्तेचाळीस पूर्णांक अठ्ठावीस. जिल्हा बीड, गावे एक हजार तीनशे शहाण्णव, पैसेवारी सेहेचाळीस पूर्णांक अठ्ठेचाळीस. जिल्हा परभणी, गावे आठशे बत्तीस, पैसेवारी सत्तेचाळीस पूर्णांक अडुसष्ट. जिल्हा नांदेड, गावे एक हजार पाचशे बासष्ट, पैसेवारी सत्तेचाळीस पूर्णांक सत्त्याऐंशी. जिल्हा जालना, गावे नऊशे एकाहत्तर, पैसेवारी सेहेचाळीस. जिल्हा हिंगोली, गावे सातशे सात, पैसेवारी अठ्ठेचाळीस पूर्णांक झिरो सात. मराठवाड्यात नुकतेच केंद्राच्या पथकाने छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, बीड या चारही जिल्ह्यात प्रातिनिधिक रूपात दुष्काळी स्थितीची पाहणी केली, ज्यात शेतकऱ्यांनी पिके, पाणी, जनावरांचा चारा, कुटुंबाचे अर्थकारण भागविण्यातील अडचणी, कर्जफेड करण्यातील अडचणी, रब्बी पिकांवरील संकट आदी विषयांची मांडणी करून मायबाप सरकारने दुष्काळाच्या या संकटात भक्कम आधार देण्याची व पाण्याविना शेती शक्य नाही हे ओळखून शेतीला पाण्याची सोय करण्याची मागणी केली होती. धनंजय सोळंके, Max Maharashtra, Marathwada.